मनसेच्या मोर्चाआधी मीरा भाईंदरमधील वातावरण तापलं. पोलिसांकडून मनसे कार्यकर्त्यांची धरपकड. पोलीस मनसे कार्यकर्त्यांमध्ये झटापट. मनसेच्या मोर्चाला परवानगी का नाकारली? मुख्यमंत्री पोलीस महासंचालकांकडे त्यांनी केली नाराजी व्यक्त. चौकशी करून अहवाल सादर करण्याचे दिले आदेश, सूत्रांची माहिती. संघर्ष होईल अशा ठिकाणाहून मोर्चाची परवानगी मागत होते म्हणून परवानगी नाकारली, मुख्यमंत्र्यांची प्रतिक्रिया. तर घटना मीरा रोडमध्ये घडली, तिथेच मोर्चा काढणार ना, संदीप देशपांडेंचा खोचक सवाल. पायऱ्यांवरील आंदोलनादरम्यान विरोधकांची महायुतीच्या नेत्यांवर जोरदार टोलेबाजी. गोगावले आल्यावर भास्कर जाधवांकडून ओमफट स्वाहाच्या घोषणा, तर नितेश राणे आणि गोरे आल्यावरही उपसा घोषणाबाजी. गोदावरी नदीची पूरसदृश्य परिस्थिती कायम. पावसामुळे 15 धरणांमधून पाण्याचा विसर्ग सुरूच. जिल्ह्यातील 23 पैकी 7 धरणं 100% भरली.